नमस्कार मित्रांनो, मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे रंजिता व्लॉगमध्ये. तर आज मी आता घरी आले, काल आले संध्याकाळी. सगळ्या बहिणी पण आल्या. तर थंडी लागते, मी आता सकाळीच उठले, रोजची सवय ते. तुम्हाला दाखवते, हे बघा. धुका पडते, थंडी आहे भरपूर. मला आत गरम होत होता, मग बाहेर आले मी. तर 6:30 वाजला, नाही सगळी झोपले. मी थोडीशी चालली बाहेर, आत गरम होत होता. झोपले बघा कशी. मला असं मी लॉक केलं आतून, तर मला पण सगळी झोपले. अरे खोला. काय संकू, दरवाजा लॉक झाला बघ. आई मला लॉक केले. तर 6:45 वाजले, झोपल्यान सगळी. संकूला उठवलं मी आता. बघ किती घोरते बालकुमची. आम्ही सगळे एक एक आल्या तरी अर्धे नाही आल्या. आई लपली, अजून कोणीच नाही. मी पण झोपतो आता परत मग. गाई जुगाड बघा कसं, बरणीच घेतले डायरेक्ट. मग ती चालू केली, झाकण खोलाचं, पाणी नको पडायला म्हणून मशीनमध्ये. इथं पाणी टाइम टू टाइम येते ना, मग त्यांना भरून ठेवायला लागतं. थंडी बघा, गुलाबी थंडी अशी. झोपल्या सगळे आमच्या ताईचं पण घरी आलेलो आम्ही. आता शेकोटी पण केली. थंडी थोडीशीच आहे. दादा चालायला गेला सायकल घेऊन, सायकल चालवायला. मी दोघीच बसल्या बालकुमवाली ना मी. चुक्क ग मेकअप करून बसशील तू सकाळच्या थंडीत. कधीपासून ही पेटन आहे, थोडं टाइम गेला बा. सायकल चालवायला गेलं आमच्या आता सकाळी सकाळी.
सकाळी सकाळ रनिंगला.
रनिंगला गेलं तर आम्ही आया शेकतो.
किती घेर कमी झाला?
आलो आलो होते बरं नाही का, एकदम थोडी वर.
मॅच चालू आहे ना, जेलो खेळाल तर होईल कमी. बाय, हे काय लवकरच असं केला तर कसं होईल?
कया?
तेच ना.
शेकतो आम्ही जराशी आता, थंडी येते मामाच्या इथं निघू.
मी आणते आता गेटात आले आता. आता भाजी लावली आईने. शेंगा दिसतात मला वरव्याचे. जरा काढल्या मी इथं. इथं पण आहेत, पण तो दाणा भरला नाही त्याच्यात. घेवडा लावले, मिरची पण इथं काय लावले वाटते, उदलली तर मिरच्या पण आल्या ना. बरीच भरले मिरच्यांशी. वांगी नाही आले अजून. लिंबू जमाल तर गेलेला माझ्या इथं आग्याची माशी चावली गालालाच. आता संपलं वाटते. आ ये ना इथं ये. इथून हल्दी काढली वाटते काल त्यांनी. मी तुम्हाला दाखवी ना. ही अजून इथली रोपांचे काढायचे हल्दीचे. बरीच झाले, 4-5 किलो झाले काहीतरी. तिकडं काकीने लावले, तिकडं आईने लावले भाजी. आम्ही आता बेलाची पानं काढतो इथं. उद्या सोमवार पण आहे. शेंगा जराशेच भेटले याचे वरव्याचे थोड्याशा. दुसरं वरती हा तर काही दिसत पण नाही. ते बेलाची पानं काढतो, ताईने काढीत घेतलं ना. किती भारी दिसते. एवढी दादानं वहिनीने हल्दी काढली, गेटान लावलेली. आणि या मुल्या काढल्या दुसरं कालच काढल्या ना त्यांनी. मी आताच भाजी घेऊन आली, थोडीशी पानं पण आणली देठाची भजी बनवायला. सिद्धू चालला तर ट्युशनला. ट्युशन आहे ना तुझी संडेचे? नाही, आता अभ्यास करायला लागेल.
आज ऑनलाईन लेक्चर आहे.
अजून पोरांना तो अभ्यास करून लागेल लवकरच. त्याचा पण 12वीचा आहे बोर्डाचा. भाजी काय बनवायची आईला बरं? भाजी काय बनवते? हा तिने साफ करीत घेतली वहिनी. बाबू तू आता व्यायाम करायला लागला.
फ्रॅक्चर वगैरे आहे का?
थंडा कोण आणील?
फ्रॅक्चर वगैरे आहे का?
ए बाबू थंडा थंडा आणत होता ना तू?
परत एकदा करून बघ ना, नाही तर नाही, एकदा काढून बघ तू, कारण की इथून अशी वाकडा पण दिसते ना.
नाही आहे. बोलते फ्रीज मध्ये आहे बोलते. आ कोण आणील?
हा,
पप्पा नाही, तू बोलला फ्रीज मध्ये आहे ना, आता आम्हाला आणजा जा पटकन.
हा,
पप्पा कुठे आहे तुझा?
सुजले ना, म्हणून परत एकदा करून बघ तू एक्सरे.
काही नाही स्वप्ने तर पप्पा नाही आहे ना, मम्मीला सांग. हा मम्मी काय
तेच ना,
माझा दाखवू तुला कोण आहे
चालायला जमते ना आता, कमरेत दुखते दुखते केला ना.
कोण बाबू आहे? दात पडले ना सगळं.
कोण आहे तो?
दात बघ कशी दिसतात याचे.
किंशू.
किंशू.
कोण आहे ते?
किंशूचे दात पडले सगळे बघा.
सांग खाऊ खायला या.
काय खाते तो? जेवत नाही हा?
त्यांना सांग खाऊ खायला या.
जेवत नाही हो.
सांग सांग आमच्याकडे खाऊ खायला या.
नुसता बरबर करते. बरबर करते नुसता.
खाऊ खायला या.
काही देत नाही, बोलवते ना, देत नाही हो.
सांग थंडा पण आहे आमच्या घरी.
आमच्या घरी थंडा पण आहे.
अजून पप्पाने आणला नाही तुझे.
सांग फ्रीज मध्ये आहे. जोरात सांग, जोरात, त्यांना ऐकायला नाही येत.
काय आहे ते बाबू? किंडर जॉय ना? मला दे. बोटा चुकते.
लवकर मी तात्याला दे.
मला ग ताशी.
चॉकलेट.
कौशी तो स्वप्नीलचा पोऱ्या कसा बरबर बरबर किंशू ही भरभर भरभर खाते कौशी.
Kinder Joy.
कोणला वाटत आहे की खत नाही आता कौशी आता त्यांच्या समोसा समोसा खाऊन आले.
दोन टाइम.
जरासा ढोकला खाले.
आऊ चलते ढोकला त्याला ढोकलले पोटात. आता आम्ही खातो. काहीच आम्ही आता सगळे आता चाललेलो आहे ईट भट्टीचे आमची काय पूजा करायची आहे ना, उद्घाटनाचं.
बघू ना.
चला, काकाने चालवले आम्हाला, काकाने चालवले. संध्याकाळी पार्टी देणार आहे.
ए स्वरूप.
ये रे तू पण. सगळी चालली, अर्धी गेली सोनस याच्या. आम्ही एक एक साईड. तुझा काय काय जरी मरीची टोपली आमच्या सामान दिलं ना स्वतः रिकामी. ये पटकन. सगळी पोरांना गोळा गेले. ताई, आमचा भरजी बुवा, आमचा भरजी बुवा बरं. ए या पोरांना, ही बघ गँग आली. ही पोरं अशी आहे ना बाबा बा. आम्ही फुलं घेतली, भरले पूर्ण व्हाईट फुलांची. डियाना, इथं संध्याकाळचा प्रोग्राम आहे साखरपुडा. आम्हाला काकाने आम्हाला चालत चालत चालवले.
गाडी पुढे.
गाडी पुढे लावले पार्किंगला. तर घरापासून आम्ही आता
ना म्हणून रस्ता बंद केला.
त्यांचा संध्याकाळचा साखरपुड्याचा प्रोग्राम दिन तीन हा साखरपुडा ना बरोडीला.
अरे ही स्वरूपला घेऊन आली.
टोपी घेऊन आले तो.
भाऊजी निघले का ताई?
ही बघ दोन जोड पहिले दुसरा आता एक इथं आले, यावी आली. <laughs> तुमची पोरी का वाजली ती बघ. ये गं बाय पूजा करायला. दीदीला आम्ही सांगता वैभवला बरं घेऊन ये ना. यावी आमचे पुरं नाही बघता होती ही पोरा पण सायकल वा. ए उन्हान कुठे चप्पल नाही घेतली? ये ये पटकन. हिला हुंडाला मजा येते, काढीत नाही ना खाली नाही का? ये इथं बस, चल तिथं पूजा करून नाही घेता ना आता सगळी ईद बघते.
उद्घाटन ना. हे बाई इथं मातीच्या गेलं, याच्याने माती टाकताना असा पाणी टाकून ना ती काही नरम करताना तीन चार हे भरून ना ठेवले. माणसं पण आल्या आणि त्यांना किती दिवस माणसं भेटत नव्हती. त्यांच्या अंगावर पैसे देऊन पण येत नाही दुसरं. आता बरंच दिले. सगळे आले आणि दादा सगळे. ए उतर ये सामिशा, चल ये बस तिथं. हे बघ कशी, हे बघ हे बनवून ठेवले पूजा करासाठी. चला त्यांची घर बघ, याच्यान गरम पण नसेल होत.
मस्त आता थंडीचे पण दिवस आले.
दाखव सायकल चालून तुला येतं का? हा ती बघ जाता नुसती ये जा करता. त्यावेळी शॉर्टकट आल्या ना 8 वर्षांची. चिंचेच्या झाडाखालीच बसले आम्ही. भट्टी दाखवली ना, दुसरा स्टॉक माल पण तिथं ठेवले समजा अर्धी. त्यांचं साचा काय नाव आहे? घे बघा अशी यांची मस्ती, सगळं पाडला. ए तो बघ पायान टाकते माती.
ही वरती चढली.
पोरच निराली ना आपली.
ते कॅमेऱ्यात आले असेल.
हो मी
नाही ना, तिने इकडे मध्ये आलं, मी पण जाऊ इकडे बघले आहो.
साचा बघायला चालले.
आम्ही दोघं इकडेच बघले आहो.
काय DSP नाव आहे ना? हा साचा असा असतो. हे तर नवीन आहे का? आम्ही तो चटई टाकली तर मी चप्पलवर. हे बघ वीट भट्टीवाल्यांचं
वाया.
सगळं सामान काढून नाही घेतलं.
तू त्याच्यावर लक्ष लाव ना. दीदी ये. कसा उगवत मावला तू?
असं येईल ना, कसा येईल?
बिचारा इमालीच्या जोडीला थांबला. अरे दिया ना का? दियाना सांगून ऐक नाही, दियाना चापटवता होता.
ही फुलं टाका जास्त याची झेंडूची का?
बाय काट्या बिट्या काटे बिटे
होय.
तिला धरू नको ना, धरू नको ना, शेलून दे तिला.
तिला म्हणून ती वैतागते.
मग ती धरते ही ना, म्हणून माझा राग.
आवाज माहिती उरल सगळं ते बघ.
बाय कोण
यांचं काय बघ हिमालचं पोरे बघ, हिमाली.
होय होय होय, स्वरूप स्वरूप.
फोन आले ताईचा.
दादाचा फोन.
तुम्ही राहा घरानं.
काय
बाबू
त्याला माहित झालं. आण इकडं आण.
आत्याचा फोन. मम्माचे मम्माचे मम्माचे.
उचलून आण.
त्यांना उन्हानच बसवले डायरेक्ट पूजेसाठी.
आपला एक अजून
जा खाऊ खा जा. आम्ही पण खाते.
ते बघ ताशू ये बाई.
त्याला हुंडाला पाहिजे ना.
ते जल केले.
त्याला माझी गडबड केली.
जा. इकडे.
ओम श्री कृष्णाय नमः. गणपती ध्यान करायचं प्रणवस्य परभु ओम भुवा ओम स्वाहा ओम महाम जनतपां सत्यम ओम भुवा स्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आपज्योतिरसमुद्रं
काम करायला आम्ही. आज लय घरी जायचं आम्हाला पण.
ए थांब, ये ना, दे ना, दे.
ते सगळे पोरांना दे पटापट. धावत नको जाऊ, सांडला सगळी. बसले आम्ही सगळे आता. झाला आता मुहूर्ताचा पण कम्प्लीट. आम्ही पण घरी जेवण निघायचंय, घरी पण जायचंय लगेच.
हे तक्रार काय झाली?
झाला का तुझा भरून?
अरे स्वरूपला बोलव तो त्यांच्या.
जा आपला यो थंडा जा, मला स्प्राईट दे. वेफर दिले ना सगळ्यांना? जा मग आता तुम्हाला जा. हिला नको देऊ. मग सगळे दोन दोन न्या ना आता ते.
ते घरात पण कोणी व्हावं त्यांना.
यो नुसतं खावाचेच कामाचा. मग इटभट्टी काम करायला ठेवा त्याला. तुलाच पावरा बिवरा घेते नुसता पाला ते उन्हा. काय आहे नुसता लराचं काम करते. सगळं आता मुहूर्ताचं आटपलं तर पाया पडून ना घ्या. साच्याची पूजा करा, काही हल्दी कुंकू बी लाव. ते याचं बी. हे काय पिकाव पारवा पावरा ती पोरा सगळी कामा करतात.
पावऱ्याला टिकावाला.
सगळ्याला हळदी कुंकू लावायचं.
हे पावरा टिकावायला लाव, ठेव ना आया आया
काही असं थोडी फुलाबीला टाक त्याच्या वहिनी.
आया ठेव न पावरा टिकाव ठेव. ठेव ठेव, मागून ते गमेल पण हा.
धुवलेला ते पोरावी हे केला.
ठेव वरती पाणी टाक बाटलीचा.
हळदी कुंकूला ह्याला पण वहिनी.
याला घाल पावऱ्याला. नाही, फुला फुला कमी दिली ना त्यांनी ना.
हम्म.
कोणाला?
कोणाला ते हो, पावरा कुदल ना त्याने.
सगळ्यांना आलं.
एकच असेल, दोन कसं असतील? एक देवाला वाहिलं ना.
ऊन कवरा उन्हानं दुसरा बसवलेला त्यांनी. आमची पोरं सगळी चिंचा खाताना आता. हिला काय होते नुसता मधीनच नुसती ही ही करते नुसती. आता कंटाळली, आता बराच टाइम झाला ना इथं आल्या होता आम्ही. कौशी उन्हान फिरता नुसती नाही. सामी, काय झालं, कंटाळली तू? ते बघ, ते प्रेमनाथ का चालले बघ, चिंचा परते. तुझा का चालले?
आमच्या लढायची चालली नाही काय?
भारी. याचा एक संपनी गई.
आजा नाही, जाऊ दे, फिरू दे.
एक नंबरचा आगाव यो आहे स्वरूपा, एक नंबरचा. चला, पाया पडून दे. गाईज, आमचा आता ड्रायव्हर पण चेंज झाल्या. दीदी बसली आता. कोण कोण बसले पाठी? अजून बसले. मी दरवाजा उघडा ठेवले तिकडनं. हा ड्रायव्हर चेंज झाले. आई पलाली ती शिस्तीन दरवाजा लुला. तुझी काच खोल. ए भाई, हुआ क्या? गाड़ी घूम रही है. ए पल माशी त्रास देते.
हिने का करले इथे बघा हिमालिनी गाडी.
हिमालीने चालवली आता, नेली गाडी. आम्हाला तर जायला लागेल पटकन.
काय दीदीकडे काहीच नाही.
आम्हाला बसू दे सायकल वाल्यांना. जा तुम्ही, गाडी नको बसू आता.
सायकल नाही.
घरी जायला निघलो बरं आम्ही. हे बघ, हा माती पण आणून ठेवले स्टॉकला. नाही का? ते खदानी आहे दोन तीन तिथं, गणपती पण विसर्जन करायला येतात ना. आता पाहिजे सगळ्यांनी. गाडीन बरीच पोरं आणि काही पण सायकल वाढते आली. ऊन कटी लागते बा आता सकाळची थंडी. कोणी वनवा पेटव काय माहिती, तुम्हीच केलेलं. आम्ही आत्ताच घरी आलो, तर जेवण निघायचं आहे आता. आ बिड्ड्याचं वरण आणि भेळ, चटणी, सॅलड.
The next day.
Guys, माझा नवरा आता खेळायला गेलेला. 40+ काल्हेरचे फायनल मारले त्यांनी. यांना तर बक्षीस देताना दाखवते तुम्हाला.
बंद्र्या मारुती संघाचा सुनील पाटील, ज्यांनी शेवटच्या सामन्यामध्ये 20 धावा ठोकून आपल्या संघाला
अर्णवला पण जायचं होतं.
विजय मिळवून दिला, असे आमच्या दीपक म्हात्रेचा संघ. नक्कीच आज त्यांचा चांगला परफॉर्मन्स ठरला.
चला, सामनावीराचा पुरस्कार सुनील पाटील. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत या खेळाडूसाठी.
सुनील पाटील.
नक्कीच प्रेक्षकांचं आणि आमच्या मान्यवरांचं त्यांनी मनोरंजन केलं. मी प्रथमतः ट्रॉफी मी महिला भगिनींना विनंती करतो की आपल्या शुभासे ट्रॉफीचं वितरण करायचं आहे, जे आम्हाला भाल झाली होती. महिला भगिनी सर्व.
बक्षीस दिली बाप्पाला.
त्यानंतर जे गिफ्ट हॅम्पर आहे ते स्वर्गीय सुभाष विठ्ठल पाटील यांच्या स्मरणार्थ महादेवी महिला मंडळाच्या अध्यक्षा कामिनी दुर्वन पाटील यांनी स्पॉन्सर केलेलं हे गिफ्ट आपण पाहतो. साडी. त्यानंतर
साडी नाही का?
माजी उपसरपंच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य कविता संतोष पाटील यांच्या मार्फत एक गिफ्ट साडी आम्हाला देण्यात आली होती आणि ते देखील या मॅन ऑफ the मॅचच्या मानकरी त्यांना देत आहे.
साडी आणली वाटते दुसरी.
थम्सअप नाही ना? त्यानंतर मागच्या सामन्यातील सेमीफायनलतील कालवार संघाचा अनिल गोपीनाथ पाटील यांच्याकडून ही ट्रॉफी बहाल झाली होती. आणि वीर धनाजी क्रीडा मंडळ नवीन 40+ संघ दापोडे सन्माननीय भरतदादा पांडुरंग पाटील चषकावर मालिका वीराचं ज्यांनी नाव कोरलं कोण असेल? दोन्ही संघामध्ये गेस करायचा आहे, खेळाडूंनी गेस करायचा आहे, कोण असेल?
गेस करा.
परशा सुनील ना? सुनील आहे. कोण असेल guess करायचं आहे.
Sunil Patil, Sunil Patil
खरोखरच ज्यांनी धावा केस करत 5 विकेट घेतला त्यांना 82 गुण थांबायचं आहे.
man of the series.
चंद्रवदननी 82 गुण आपल्याला प्राप्त झालेला आहे. परंतु आणि खरोखरच बंद्रा मारुती संघाचा एक अष्ट पैलू कामगिरी करून 49 धावा, 7 विकेट आणि 84 गुण प्राप्त करून कोण ठरला असेल?
बाबा त्याला फार वाईट वाटलं.
सुनील. चला सुनील याने पुढे यायचं आहे. सॉरी चंद्रवदन, तुम्ही खूप सारा चांगला खेळ केला, परंतु तुझ्याच संघाचा सुनील हा सामनावीर ठरलेला आहे. मी मान्यवर डीजे सर्वांनी.
कार्यक्रम ज्या संघाने पटकावलेला आहे सर्व चॅम्पियन आणि खास करून आमचे दीपक दादा आणि संतोष पाटील आपण दोघांनी यायचं आहे.
फायनल मारली
विशेष मेहनत या आपण खेळाडूंवर घेत आहे.
बाबा, बक्षीस.
नक्कीच चॅम्पियन ट्रॉफी मी संपूर्ण व्यासपीठाला सन्माननीय प्रताप दादा, सन्माननीय भरत पाटील साहेब, सन्माननीय कुंदर पाटील साहेब आणि सन्माननीय व्यास पाटील व्यासपीठाला विनंती आहे, महिला भगिनींनी देखील आपण वरती वरती उभे राहायचं आहे. म्हणजे ट्रॉफीचं आपण वितरण खेळाडूंनी सर्वांनी यायचं आहे. जे ट्रॉफी घ्यायची आहे, चॅम्पियन ट्रॉफी बंद्र्या मारुती संघ काल्हेर.
40+.
DJ champion.
चला, खालीच दिली का?
आणि खरोखरच या ट्रॉफीचं वैशिष्ट्य आहे, ही 25 किलोची ट्रॉफी खास करून आमच्या वीर तानाजी क्रीडा मंडळाने पहिल्यांदा, आमच्या वीर तानाजी क्रीडा मंडळाने पहिल्यांदा ती संकल्पना मांडली आणि चॅम्पियन होण्याचा मान बंद्रा मारुती संघ काल्हेर सर.
हा, बाबा, बाबा. ये फायनल. पप्पा काय रे गायब?
थोडीशी बोलते मी ना पप्पा.
फायनल मारली शेवट.
डीजे सर्वांनी जागी सांगता आपण करणार आहोत.
सांग नाही केला. हा, आता सांग का.
तो मॅन ऑफ the match.
हा, आणि
दापोडेला मॅच झाल्या होत्या नाही, man of the series.
match Series.
मम्मीला साडी बिडी आहे.
साडी बिडी दिले. Let's go बाई.
ह्या मी फायनल मारलेली दापोड्याला. गिफ्ट बघा यांचे, आम्ही आलेले ओपन केले. फॅन घेतले. पप्पा आलं नाही. हे बक्षीस भेटले काय? मालकावीर. ही एक भेटली आणि एक साडी भेटली, द्वारकाधीशमधली साडी. ही भेटली साडी पप्पाला. काय? सुभाष विठ्ठल पाटील यांच्या स्मरणार्थ मॅन ऑफ the.